चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला आज काहीतरी छोटीशी आयडिया करू. खरं तर खूप जास्त आळस आलेला होता. मी म्हटलं आज शिवतच नाही, पण म्हटलं जाऊ दे, आळस आहे लांब केला तरच तो. एक कापड घेतला आहे बघा, हा 13.5 भरते आणि इथे लांबी याची बघा 10.5, 10.5 आणि 13, 13.5, 10.5 असं कापड आहे हा. चला इथे छान फॅन्सी बटवा बनवायचा विचार चालू आहे आज माझा.
बघा या पद्धतीने दोन्ही कापड आपले तयार झाले आणि इथं मी छान असा आकार देते याच्यासाठी. आणि हा आकार आहे ना बरोबर 1.5 इंचावर मी दिलेला होता. आणि आता बघा वरून अस्तर ठेवून आहे ना वरून असं जोडून घ्यायचं आणि ते फोल्ड करून मग नंतर एक शिलाई मारायची वरून. खूप छान असा आकार पण बटव्याला येईल. त्या पद्धतीने आपण शिलाई वगैरे मारून घेऊया. आणि छान असं जास्तीचा भाग राहिलेला मग कापून घ्यायचा शिलाई मारल्यावर, म्हणजे दोन्ही भाग एकसारखे झाले पाहिजे याच्यासाठी. म्हणजे 4 कापड याला लागतात, 2 अस्तरचे आणि 2 आपले कापड जो घ्यायचा मेन तो त्याचे. आणि या पद्धतीने छान अशी कटाई करून घ्यायची. आणि तुम्ही पण तुमच्या पद्धतीने वेगवेगळे वापर करून बनवू शकता. आणि इथं आहे ना 1.5 इंचाची शिलाई मारते 1.5 इंचावर, आणि ते मग आपल्याला लेस टाकण्यासाठी, डोरी टाकण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. या पद्धतीने बघा शिलाई मारून घेतली. आणि कापताना बघा हे माप मी 1.5 इंचावर घेतला होता गोल आकार देण्यासाठी, ते तुम्हाला दाखवते. थोडासा व्हिडिओ मागे पुढे झालेला आहे. या पद्धतीने तो आकार आलेला होता छान. आणि बघा अशा पद्धतीने शिलाई मारली. पहिले अस्तर वर ठेवलं होतं, मग अस्तर साईडला करायचं, मागच्या साईडनं टाकायचं आणि वरून एक शिलाई मारायची. मी ज्या पद्धतीने केलं आणि त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते नेहमी. खूप सुंदर बटवा तयार होते आणि सोपा बटवा बनवणं काही कठीण नाही आहे. फक्त जेवढा सुंदर आपण कापड घेऊ आणि लेस वापरू तसा तो सुंदर दिसत असते. बघा या पद्धतीने आपले दोन्ही भाग तयार झाल्यावर मग मी थोडंसं कापून छान असं तयार करते. आणि यावेळेस आहे ना मला खूप सुंदर असं लेस लावून बनवायचं होतं, ही इच्छा बऱ्याच दिवसापासून होती, आज पूर्ण झाली बघा. आता ही लेस आहे ना अशी ठेवून घ्यायची, म्हणजे आतमधल्या साईडनं ते सगळे आले पाहिजे मणी वगैरे. आणि याच्यावर बरोबर वरचा कापड थोडा थोडा खरंच
व्हिडिओमध्ये खरं तर आज खूप जास्त कंटाळा आणि आळस आला होता. म्हटलं चला आज शिवण्याचं काम काही करत नाही, पण म्हटलं नाही आळस करून चालणार नाही, चला थोडंसं शिवूया. म्हणून मी आज फॅन्सी असा बटवा शिवला. बघा बटवा तयार झाला, आता उलटून दाखवतो तुम्हाला. हा बटवा शिवताना लेस खूप छोटीशी होती काठावर आणि त्याच्यावर काचेसारखे मणी असल्यामुळे आहे ना मला खूप काठावर अशी शिलाई मारून घेतली मी बघा या पद्धतीने. आता सरळ करून दाखवते तुम्हाला. फक्त आता याच्यामध्ये राहिला आपला पण खूप सुंदर फॅन्सी लग्नामध्ये वगैरे आपण घेऊ शकतो असं मला बनवायचाच होता एक, खूप दिवसाचं होतं माझ्या मनामध्ये आणि म्हणून मी लेस आणली होती एक. आणि त्याचा उपयोग कधी करतो असं वाटत होतं, पण कापड छान वापरा तुम्ही आणि लेससुद्धा, म्हणजे तुमचा बटवा एकदम फॅन्सी बाहेरच्यासारखा दिसेल आणि सर्वांना आवडेल. बघा किती सुंदर झाला. त्याच्यात नाळ्या टाकल्या, म्हणजे दोरी टाकल्यावर खूप सुंदर दिसणार आहे. थोडा अंधार पडला म्हणून थोडासा बघा एवढा तुम्हाला दिसणार आहे, खूप सुंदर होणार आहे हा. की असं मार्केटमध्ये
मध्येच इथं लेस मी म्हणजे कापडाचीच बनवून घेतलेलं आहे. पट्टी दोरी करण्यासाठी यावेळी दोरी नाही वापरली कारण नव्हती मॅचिंग म्हणून. आणि मध्येच झाडझूड वगैरे करण्याची वेळ झाली, दिवे वगैरे लावून घेतले कारण हे कामं आपल्याला आवश्यक असतात जे आपले घरातले असतात ते. त्याच्यानंतर मग मी ही दोरी पलटून घेत आहे जे मी बनवलेले आहे. असे आपले कामं चालू असते. आपण दिवसातून कितीदा झाडू मारतो, कितीदा भांडे घासतो किंवा कोणतेही काम करतो, पण खरंच आपण तेच ते काम करूनही थकत नाही. खरंच प्रत्येक गृहिणीची ही गोष्ट खूप छान असते की तिला कंटाळा येत नाही हे सगळे कामं दिवसभर करते तरी. आणि प्रत्येकीचंच काही ना काही चालू राहते. बघा या पद्धतीने आपल्याला दोरी तयार झाली. आता दोरी घालताना काय करायचं, इथून आपण दोरी टाकली ना तर दुसऱ्या साईडनं तिथेच अशी निघाली पाहिजे, म्हणजे आपल्या बटव्याची छान अशी दोरी तयार होते या पद्धतीने. आणि दोन्ही साईडनं असंच करायचं, म्हणजे छान असे बटवा आपल्याला बंद आणि चालू असा करण्यासाठी ते दोरीचाच उपयोग होते. या पद्धतीने बघा मी टाकून घेते पूर्ण दोरी आणि तुम्हाला दाखवते. खूप छान आजचा बटवा झाला होता, म्हणजे मला आवडला होता. आणि तुम्हाला आवडला असेल तर तेही मला सांगा. कधी कधी असे होते, कधी पिन निघते तर कधी काही. आणि कोणतीही गोष्ट करणं तसे सोपी तर काहीच नसते, पण आवड असली की पूर्ण होतात हे मात्र नक्कीच आहे. आणि तुम्हालाही खूप अशा आवडी असेल, तुमचा छंद नक्की जोपासा. आणि आवडत असेल तर बघा आपले कसे बनवलेले आहे मी, त्याच्या पद्धतीने तुम्ही तुमचा उपयोग करू शकता तुमच्या असे या पद्धतीला छान अशी दोरीला लटकन तयार करते. तुम्हीही तुमच्या वेगवेगळ्या आयडिया वापरून करू शकतो. बघा या पद्धतीने मी मणी ओढून घेते इथं बटव्याला.
मी जो बटवा बनवला ना तो थोडासा वेळ झाला आहे, काल बनवला मग आज पूर्ण झालेला आहे. तो मी दाखवते कसं झाला तुम्हाला. तर खूप सुंदर बटवा तयार झाला, बनवायला सोपा आणि दिसायला एकदमच छान झालेला आहे. तो दाखवते कसा. तर बघा छान अशी मोत्याची अशी माळ मी ओढून घेऊन याचे हँडल तयार केलं, कारण हा फॅन्सी लुक देणार आहे म्हणून म्हटलं छान असं. आणि हे जे केलेले आहे ना मी दोरी, हे आपण मी कपड्यातून केली, पण दोरी जरी एखादी लावलेलं खूप सुंदर ही दिसणार आहे. आणि बघा किती सुंदर बटवा तयार झाला. बघा काल थोडंसं बरं नव्हतं म्हणून बटवा राहून गेला होता, पण आज बटवा पूर्ण झालेला आहे. बघा किती सुंदर आपला बटवा तयार झाला. खूप दिवसाची इच्छा होती मला अशा पद्धतीने म्हणजे लेस लावून सुंदर बटवा बनवण्याची. खूप छान दिसत आहे बघा, फॅन्सी लुक देणार आहे हा. लग्नामध्ये वगैरे छान आपण हा घेऊन मिरवू शकतो. आणि याला मी दोरी बघा असे मोती लावलेले आहे. मोती म्हणजे एका दोऱ्यामध्ये वळून या पद्धतीने इथे आणि इथे शिवून घेतलेले आहे साईडला. खूप छान बटवा छान झालेला आहे तयार. आणि इथे पण अशी रेडीमेड दोरी लावली ना अजूनच सुंदर दिसेल. यावेळेस मी कापडाची बनवली आहे. बघा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा खूप सुंदर लुक देणारा आपला बटवा तयार झालेला आहे. बघा या पद्धतीने खूप छान दिसत आहे.
सुंदर आपला बटवा बघा किती छान वाटते एखाद्या मॅचिंग साडीवर घालायला. आणि घरच्या घरी आपण बनवलं त्याचं कौतुक जरा वेगळंच असते. हे लेसवर सुद्धा खूप छान असे लेस मिळतात आजकाल. हे थोडं लावताना मला प्रॉब्लेम झाला, पण बघा किती सुंदर आहे. म्हणजे लेस छोटीशी होती ना, बरोबर शिलाई घ्यावं लागते, नाही तर मग दोरी हे मणी वगैरे अटकायला नाही पाहिजे. याची शिलाई काळजी घेऊन खूप सुंदर बटवा तयार केलेला आहे. मला तर खूप आनंद झाला बनवून. तुम्हाला कसं वाटला नक्कीच सांगा. आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका आणि सर्वांच्या मैत्रिणींना तुमचे खूप खूप
या पद्धतीने माझी दिनचर्या होती. धन्यवाद मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. पुढचे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि चॅनलला असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.